नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान संदर्भातलंच एक अपडेट आलेलं आहे, ते म्हणजे अनुदान कुठल्या तारखेला खात्यावर जमा होणार आहे त्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला हे अनुदान किती तारखेला आणि कशा पद्धतीने मिळणार या संदर्भातलंच हे एक अपडेट आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं बटन आहे, तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. तर मंडळी, यामध्ये बघायला गेलं तर राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी ह्या योजनेसाठी पात्र ठरण्यात आले होते. बरं, आता यामध्ये 14 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयानुसार एक महत्त्वाचा GR पण निर्गमित करण्यात आला आहे आणि जवळपास 14 ऑगस्ट 2024च्या GRनुसार अनुदान वितरणाकरता स्टेट बँक ऑफ इंडिया एक सेंट्रल बँक खाते उघडण्यास मान्यता पण देण्यात आलेली आहे आणि कालच या बँक खात्यामध्ये अनुदानासाठी आता अनुदान वितरित करण्यात पण आलेलं आहे. तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते उघडण्यास आलेल्या आणि जवळपास सोयाबीन आणि कापसासाठी 4192 कोटी रुपयाचा निधी स्टेट बँक ऑफ इंडिया या सेंट्रलाइज बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आणि आता ह्या बँकामधून राज्यातील 84 लाख शेतकरी बांधवाच्या बँक खात्यामध्ये डेबिटीद्वारे आता ज्यांचं आधार लिंक आहे यांच्या खात्यामध्ये हा निधी जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनुदान जवळपास तुमच्या खात्यामध्ये 21 ऑगस्टला येण्याकरिता कोणते काम करायचं आहे आता या संदर्भात आज आपण बघणार आहोत. तर 2023 खरीप ई पीक पाहणी केलेली सर्व शेतकरी यासाठी पात्र ठरलेले आहेत. आता यामध्ये ज्यांनी 2023ला खरीप ई पीक पाहणी केली होती हे शेतकरी आता ह्या योजनेसाठी पात्र असणार आहेत. ज्यांनी ई पीक पाहणी केली पण त्यांचं यादीत नाव आलं नाही, आता त्यांनी काय करायचं आहे या संदर्भातला पण आपण अगोदर एक व्हिडिओ बनवला होता. तर त्यांचं नाव आलं नाही, खरीप ई पीक पाहणी केली तरी त्यांचं यादीत नाव आलं नाही, त्यांना हे अनुदान मिळणार नाही असं जर वाटत असेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडे जायचं आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमचं संमतीपत्र द्यायचं आहे. आता संमतीपत्र देताना तुम्हाला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत हे पण आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, जर तुमचं संमतीपत्र असेल किंवा तुम्हाला जर तुमचं ई पीक पाहणी केली पण यादीत नाव आलं नाही तर संमतीपत्र कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचं, तिथून संमतीपत्र घ्यायचं आणि तिथं नमूद करायचं. त्याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता ते कसं भरायचं आणि कशा पद्धतीने ते कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचं. संमतीपत्र दिल्याच्या नंतर हे अनुदान तुम्हाला नक्की मिळणार आहे. तुमच्या सातबाऱ्यावर ह्या पिकांची नोंद असणे खूप गरजेचे असणार आहे. त्यामुळं जरी तुम्ही ई पीक पाहणी केली तर तुमच्या सातबाऱ्यावर जर तुमच्या पिकांची नोंद असेल तुम्हाला हे अनुदान 100% मिळणार आहे. बरं, आता एक दुसरी गोष्ट यात जर बघायला गेलं तर कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी 5000 रुपये मिळणार आहे, पण ज्यांचं त्याहीपेक्षा कमी क्षेत्र आहेत त्यांना सरसकट 1000 रुपये अनुदान हे पण यामध्ये मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता जे पात्र शेतकरी आहेत ज्यांनी आधार लिंक केलेला आहे त्यांच्या खात्यावर ही निधी लवकरात लवकर जमा होणार आहेत. आणि ज्यांनी ई पीक पाहणी करून पण ज्यांचं नाव यादीत आलं नाही त्यांनी त्यांच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडे जायचं, तिथे संमतीपत्र द्यायचं, तिथं तुम्हाला आधार लिंक, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं बँक अकाउंट नंबर, सिग्नेचर, त्यासोबत तुम्हाला आधारचा झेरॉक्स 7/12 आणि डिजिटल 7/12 हा तिथे जमा करायचा आहे आणि ते संमतीपत्र भरून तुम्हाला कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचं आहे, जेणेकरून हे अनुदान लवकरात लवकर तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता जे पात्र शेतकरी आहेत त्यांना हे अनुदान या तारखेपर्यंत जमा होण्याची दाट शक्यता आता वर्तवली जात आहे. तर मंडळी, असं होतं एक छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.